तर काल आम्ही मेट्रो मॉलला आलो होतो. लेक मला शॉपिंग करायला घेऊन आली होती. तर काल खूप पाऊस पडला आणि इतकं मोठं मॉल होतं ते की बघूनच मन भारावून गेलं. इतकं मोठं मॉल मी अजून बघितलंच नव्हतं.
कोण?
आणि बाहेर खूप मस्त वातावरण झालेलं पावसामुळे. खूप मोठा पाऊस आलेला. जिथे नजर जाईन तिथे शॉपिंगचे दुकानं आणि खूप गर्दी. हे बघा, लहान मुलांसाठी खूप बघण्यासारखं. खूप बरं वाटत होतं मला हे सगळं बघून. लगेच आम्ही नाश्ता कॉर्नरला गेलो. लेक पटकन बोलली, मम्मी पटकन सांग काय ऑर्डर करू. मला काही सुचतच नव्हतं. इतकं काही होतं तिथे बघण्यासारखं, खाण्यासारखं. तर काय ऑर्डर करू, काय ऑर्डर करू, काही सांगताही येत नव्हतं मला आणि सुचतही नव्हतं. तिलाच बोलली काहीतरी मागव. तर पटकन तिने ऑर्डर केलं मसाला डोसा. तर तो पटकन ऑर्डर आली. हे बघा, मसाला डोसा खूप छान होता आणि इतकं महाग होतं सगळं तिकडे. त्यामुळे मी तिला बोलली कशाला मागवलं, तर ती बोलली नको मम्मी खा पटकन आणि नंतर आपल्याला पिक्चरला जायचं आहे. तर तिने मला नंतर पिक्चरला न्यायसाठी पटकन आम्ही पहिला नाश्ता केला. दोघींनी मिळून मस्त असा डोसा खाल्ला आणि पिक्चरला जायला निघालो. वरती तिसऱ्या मजल्यावर पिक्चरचं थिएटर होतं. एक माझ्या मागच होती शूट करण्यासाठी. माझी नजरच हटत नव्हती. जिथे बघावं तिथे खूप लोक आणि खूप शॉपिंग करण्यासारखं होतं. पिक्चर बघून आम्ही खाली उतरलो. हे बघा, खूप बरं वाटत होतं मला. खूप दिवसांनी गेलेली मी आणि पहिल्यांदाच गेलेली, त्याच्यामुळे मला जरा आश्चर्यच वाटत होतं की इतका मोठा मॉल. बाहेर निघलो आणि लेकीबरोबर छान छान फोटो काढले आम्ही. एक आठवण राहील. हे बघा.